शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या फीडर लाईनच्या पाईपलाईनमध्ये बदल केल्याने शहरातल्या आठ झोनमध्ये अर्थातच सत्तर टक्के भागात दिवसाआड पाणीपुरवठा सुरू आहे. येत्या सहा महिन्यात उर्वरित तीस टक्के भागात देखील दिवसाआड पाणीपुरवठा केला जाईल, अशी माहिती मनपाचे आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी दिली आहे. तापी आणि अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेची पाईपलाईन एकमेकांना जोडल्याने व योग्य ते नियोजन केल्याने शहराला दिवसाआड पाणीपुरवठा देणे शक्य झाले आहे. पावसाळ्यात तापी नदीला आलेल्या पुरामुळे बाबळे जलशुद्धीकरण केंद्रामध्ये तांत्रिक बिघाड झाल्याच्या घटना या अगोदर घडल्या आहे. त्यामुळे पाणीपुरवठ्याला देखील विलंब होत होता. मात्र आता दोन्ही पाईपलाईन एकमेकांना जोडल्याने पाण्याच्या अडचणीवर मात शक्य झाली आहे. त्यामुळे येत्या सहा महिन्यात हद्दवाढ भागातील गावांमध्ये देखील जलकुंभाचे काही किरकोळ कामे बाकी आहे. ते काम पूर्ण झाल्यानंतर हद्दवाढ झालेल्या गावांमध्ये देखील दिवसाआड पाणीपुरवठा होईल, असा विश्वास आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार. धुळे शहरामध्ये गेल्या दीड वर्षापासून आपण वॉटर सप्लायच्या डिस्ट्रीब्युशनमध्ये बऱ्यापैकी चेंजेस केलेले आहेत आणि आपला अक्कलपाडा धरणात धरणातून पाणीपुरवठा मागच्या वर्षीपासून जेव्हा चालू झाला आणि हे जे आपले एक्झिस्टिंग सोर्स पण यावर्षी प्रॉपर क्षमतेने भरलेले असल्यामुळं आणि इंटरनल डिस्ट्रीब्युशनमध्ये जे केलेले आपण चेंजेस आहेत या सगळ्याचा परिणाम म्हणून गेल्या जवळजवळ दोन महिन्यांपासून जानेवारीपासून आपण आपले जेवढे डिस्ट्रीब्युशन डिस्ट्रिक्ट आहेत, जवळजवळ आठ झोन आहेत आपले, या सगळ्या झोनमध्ये आपण एक दिवसाआड पाणी द्यायचा प्रयत्न करतो आहोत. तर ज्या भागामध्ये स्टोरेज कॅपॅसिटीचा इश्यू आहे, म्हणजे आपलं हद्दवाढ भागातल्या काही भागामध्ये आपल्या मोठ्या टाक्यांची कामं चालू आहेत, स्टोरेजची कामं चालू आहेत, तो असा एक तीस टक्के भाग सोडला तर जवळजवळ सत्तर टक्के भागाला आपण एक दिवसाआड पाणी देत आहोत. आणि इंटरनली तापी आणि अक्कलपाडा याच्या लाईन इंटरनली एकमेकाला कनेक्ट केल्या असल्यामुळे काही ठिकाणी जरी तापीवरचा पुरवठा बंद पडला तरीसुद्धा आपण वल या वलवाडीचे प्लांट आणि आपले अक्कलपाडाचे प्लांट याच्यावरनं आपण पाणी पुरवठा करतो. सत्तर टक्के भाग कव्हर झाला आहे. हा राहिलेला जर आपलं पूर्ण नेटवर्क प्रॉपर एस्टॅब्लिश झाला आणि आपलं डिस्ट्रीब्युशन चं हे या सहा एक महिन्यामध्ये आपलं वर्कआउट झालं की आपण शंभर टक्के भागाला एक दिवसाआड पाणी द्यायचं आपलं नियोजन असेल. शासनाच्या अमृत योजनेमध्येच आपल्याला जवळजवळ पंधरा हजार वॉटर मीटर सँक्शन झालेले आहेत आणि केंद्राच्याच एका याचा मॅन्डेटचा भाग असल्यामुळे आपल्याला एक डिस्ट्रीब्युशन झोन आपला ट्वेंटी फोर बाय सेवन करायचं आहे, जिथं मीटरिंग करायचं आहे. तर असा भाग आपण नगाव बारीच्या तिथला आपण सिलेक्ट केलेला आहे आणि तिथं आपण मीटर बसवले आणि तिथल्या प तिथलं एक झोन, डिस्ट्रीब्युशन झोन आपण ट्वेंटी फोर बाय सेवन करायचा प्रयत्न करत आहोत. त्याचा रिपोर्ट आपण शासनाला पाठवत आहोत. त्याचं एकदा सँक्शन आणि बाकीच्या गोष्टी झाल्या की टप्प्याटप्प्यामध्ये आपले हे बाकीच्या सगळ्या याच्यामध्ये पण हे डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आपण ट्वेंटी फोर बाय सेवन करण्याचा प्रयत्न करू. यातून एक अचिव्हमेंट अशी दिसून आलेली आहे की हे आपण एक दिवसाआड पाणी करतोय आणि बाकीच्या गोष्टीमुळं लोकांचे जे कन्झम्पशन आहे ते कमी झालेलं आहे आणि आम्हाला आम्ही आता डिस्ट्रीब्यूट करतोय त्या पाण्याचा क्वांटम पण कमी झालेला आहे. म्हणजे डेली एक दिवसाआड पाणी केल्यामुळं डेली आठ ते दहा एम एल डीची बचत आपण करतो. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे. आमची सगळ्यांना रिक्वेस्ट राहील की लोकांनी पाणी वाया न घालवता त्यांच्या नळांना तोट्या लावून घ्याव्या आणि पाण्याचा अपव्यय आणि नासाडी टाळावी.
लवकरच शहरातल्या नळांना पाणी मीटर बसवणार. केंद्र शासनाच्या अमृत योजनेअंतर्गत धुळे शहरासाठी पंधरा हजार पाणी मीटर मंजूर झाले आहे. त्याबाबत शहरातला नगावबारी परिसरातला भाग निवडला असून त्या भागात पाणी मीटर बसवून त्याचा अहवाल केंद्र शासनाला पाठवला जाणार आहे. पुढे टप्प्याटप्प्याने शहरातल्या सर्वच भागात पाणी मीटर बसवले जाईल, अशी माहिती आयुक्तांनी दिली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.